नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या मेगा भरतीच्या दृष्टीने आज आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक बावीस पाहणार आहोत. त्याआधी सर्व मित्रांना विनंती करण्यात येते की जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. यामधला आजचा आपला पहिला प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी माइन काम्फ या आत्मचरित्राचा कर्ता कोण? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी माइन काम्फ या आत्मचरित्राचा कर्ता अडॉल्फ हिटलर हा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता ग्रंथ जवाहरलाल नेहरू यांनी अहमदनगर येथील तुरुंगात लिहिला? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अहमदनगरच्या तुरुंगात असताना डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, लमान हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर मित्रांनो, लमान हे आत्मचरित्र श्रीराम लागू यांचे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, we the nation या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर मित्रांनो, we the nation या पुस्तकाचे लेखक नाना पालखीवाला हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, पुणे नाशिक दरम्यान कोणता राष्ट्रीय महामार्ग आहे? तर मित्रांनो, पुणे नाशिक दरम्यान एन एच पन्नास हा राष्ट्रीय महामार्ग आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खोपोली जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, खोपोली जलविद्युत प्रकल्प रायगड जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, ऊस संशोधन केंद्र कोठे आहे? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी पाडेगाव जिल्हा सातारा या ठिकाणी ऊस संशोधन केंद्र आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात किती कृषी हवामान विभाग आहेत? तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण नऊ कृषी हवामान विभाग आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, गंगापूर हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर मित्रांनो, गंगापूर हे धरण नाशिक या जिल्ह्यामध्ये गोदावरी या नदीवर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, तराळ अंतराळ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर मित्रांनो, तराळ अंतराळ या पुस्तकाचे लेखक शंकरराव खरात हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, गीता रहस्य हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? तर मित्रांनो, गीता रहस्य हा ग्रंथ लोकमान्य टिळक यांनी मंडालेच्या तुरुंगात असताना लिहिला. त्यानंतरचा प्रश्न आहे, लोक माझ्या सांगती हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर मित्रांनो, लोक माझ्या सांगती हे आत्मचरित्र शरद पवार यांचे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, हिंदू ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिली आहे? तर मित्रांनो, हिंदू ही कादंबरी डॉक्टर भालचंद्र नेमाडे यांनी लिहिलेली आहे आणि हिंदू याच कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर मित्रांनो, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, नाशिकवरून मुंबईला जाताना कोणता घाट लागतो? तर मित्रांनो, नाशिकवरून मुंबईला जाताना थळ घाट लागतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, नागझिरा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, नागझिरा अभयारण्य गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक विहिरीचे प्रमाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वाधिक विहिरीचे प्रमाण अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, गोसीखुर्द धरणाच्या जलाशयास काय म्हणतात? तर मित्रांनो, गोसीखुर्द जला धरणाच्या जलाशयास इंदिरासागर असे म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, बी हे टोपण नाव खालीलपैकी कोणत्या कवीचे आहे? तर मित्रांनो, बी हे टोपण नाव नारायण गुप्ते या कवीचे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्वामी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर मित्रांनो, स्वामी या कादंबरीचे लेखक रणजित देसाई हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे पहिले मराठी साहित्यिक कोण? तर मित्रांनो, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे पहिले मराठी साहित्यिक वि स खांडेकर हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, करेचे पाणी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर मित्रांनो, करेचे पाणी हे पुस्तक प्र के आत्रे यांनी लिहिले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, आरती प्रभू या टोपण नावाने खालीलपैकी कोण कविता लेखन करत? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी ची त्र खानोलकर म्हणजे चिंतामण त्र्यंबक खानोलकर हे आरती प्रभू या नावाने कविता लेखन करत. त्यानंतरचा प्रश्न आहे, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, कर्नाळा पक्षी अभयारण्य रायगड जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महालक्ष्मी एक्सप्रेस ही रेल्वे कोठून कुठपर्यंत धावते? तर मित्रांनो, महालक्ष्मी एक्सप्रेस मुंबई ते कोल्हापूर या दोन स्टेशन दरम्यान धावते. त्यानंतरचा प्रश्न आहे, फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट कोठे आहे? तर मित्रांनो, film and television institute Pune या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर मित्रांनो, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, गोदावरी व प्राणहिता या नद्याचा संगम कोठे होतो? तर मित्रांनो, गोदावरी व प्राणहिता या नद्याचा संगम सिरोंचा गडचिरोली या ठिकाणी होतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, रणांगण या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर मित्रांनो, रणांगण या कादंबरीचे लेखक विश्राम बेडेकर हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, मनमोहन हे टोपण नाव कोणाचे आहे? तर मित्रांनो, मनमोहन हे टोपण नाव गोपाळ नरहर नातू यांचे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते साहित्यिक गीत रामायणकार म्हणून ओळखले जातात? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी ग दी माडगुळकर हे गीत रामायणकार म्हणून ओळखले जातात. त्यानंतरचा प्रश्न आहे, कृष्णा नदीचा उगम कोठे होतो? तर मित्रांनो, कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर या ठिकाणी होतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, वाराणसी ते कन्याकुमारी हा राष्ट्रीय महामार्ग किती क्रमांकाचा आहे? तर मित्रांनो, वाराणसी ते कन्याकुमारी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सात आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य कोणते? तर मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य सागरेश्वर सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, जेजुरीचे प्रसिद्ध खंडोबा मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, जेजुरीचे प्रसिद्ध खंडोबा मंदिर पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्नावर आधारित सराव प्रश्नपत्रिका क्रमांक बावीस आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. मित्रांनो, आपली टेस्ट सिरीज अशाच पद्धतीने सुरू राहणार आहे. त्यामुळे ज्या मित्रांनी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्या मित्रांनी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे व हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा.